Rahaupdatenews.
Khadki Budruk येथे नगरसेवकांचा भव्य नागरी सत्कार. मकर संक्रांतीच्या पावन दिनी खडकी बुद्रुक ग्रामपंचायत आणि विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांच्या संयुक्त विद्यमाने खडकी बुद्रुक येथे चाळीसगाव नगर परिषदेत नवनियुक्त नगरसेवकांचा भव्य नागरी सत्कार उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन नगराध्यक्षा सौ प्रतिभाताई मंगेशदादा चव्हाण, उपनगराध्यक्ष हर्षल चौधरी, नगर परिषद गटनेते प्रशांत कुमावत यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. कार्यक्रमात भारतीय जनता पक्षाचे सर्व नवनियुक्त नगरसेवक सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांच्या शुभ हस्ते आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड तसेच ई श्रमिक कार्डाचे प्रातिनिधिक स्वरूपात वितरण करण्यात आले. स्वर्गीय सुखदेवराव मांडोळे जिभाऊ प्रतिष्ठानच्या वतीने गावातील सुमारे एकोणवीसशे लाभार्थ्यांचे आयुष्यमान भारत कार्ड आणि सुमारे आठशे पन्नास लाभार्थ्यांचे ई श्रमिक कार्ड विनामूल्य काढून देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान के बी साळुंखे यांनी भूषवले, तर प्रास्ताविक जिल्हा महामंत्री धनंजय मांडोळे यांनी केले. यावेळी नगराध्यक्षा सौ प्रतिभाताई चव्हाण, के बी साळुंखे, सौ अलकनंदा भवर, नगरसेवक वसीम शेख, साप्ताहिक शाहू मराठाचे प्रशांत गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास भारतीय जनता पक्षाचे जिल्हा व तालुका पदाधिकारी, हिरापूर टाकळी रचा जिल्हा परिषद गटातील सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध विकास सोसायटींचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ, आजी माजी जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, प्रमुख मान्यवर तसेच गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता भगिनी, तरुण मित्र, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गटाच्या सदस्य, कृषीताई व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी गावच्या विकासासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.